मंडळी, जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत कोण हरेल किंवा कोण जिंकेल याच्याच बातम्या आपल्याला पाहायला मिळतात. एकदा का निवडणूक झाली की मग चर्चा होते की कोण हरलं आणि कोण जिंकलं याची. पण आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे हरता हरता जिंकणाऱ्या मिलिंद नार्वेकरांच्या निकालाची. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. साधी सरळ बिनविरोध होत असलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत शेवटच्या क्षणी मिलिंद नार्वेकरांची एंट्री झाली आणि 11 जागांसाठी निवडणूक लागली. आपल्या आपल्या संख्याबळानुसार महायुतीने आणि महाविकास आघाडीने उमेदवार दिले होते. तसं पाहिलं तर ही निवडणूक बिनविरोध करायचं ठरलं होतं, पण नार्वेकरांनी निवडणूक लढण्याचं ठरवलं आणि शेकापच्या जयंत पाटलांचं टेन्शन वाढलं. आता निवडणूक लागली असली तरी एकमेकांवरती दोष देऊन चालणार नव्हतं. पुढचा टास्क होता तो म्हणजे मतांचं नियोजन आखणं. महाविकास आघाडीच्या मतांचं नियोजन कसं ठरलं होतं तर विधान परिषदेत महाविकास आघाडीचे एकूण 3 उमेदवार मैदानात होते. तिघांना काठावर विजय मिळवण्यासाठी मतं हवी होती 69. महाविकास आघाडीकडे मतं होती 67, म्हणजे फक्त 2 मतांची तजवीज महाविकास आघाडीला करायची होती. पक्षानुसार पाहायचं गेलं तर ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकरांकडे एकूण मतं 16 होती. त्यांना अजून 7 मतांची तजवीज करायची होती. ती 7 मतं काँग्रेसकडून मिळणार होती. शेकापच्या जयंत पाटलांकडे 13 मतं होती, त्यांना अजून 10 मतांची तजवीज करायची होती. काँग्रेसची 5 मतं आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची 5 मतं घेऊन जयंत पाटलांना विजयी करायचं असं राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांचा प्लॅन होता. पण हा प्लॅन फेल ठरला. काँग्रेसच्या एकमेव उमेदवार प्रज्ञा सातव या निवडणुकीत होत्या. काँग्रेसकडे 37 आमदार होते. 25 आमदारांनी प्रज्ञा सातवांना मदत करायची, 7 आमदारांनी मिलिंद नार्वेकरांना आणि उरलेल्या 5 आमदारांनी जयंत पाटलांना मदत करायची असं महाविकास आघाडीचं ठरलं होतं. पण ऐन वेळेला काँग्रेसच्या आमदारांनी डाव फिरवला. जयंत पाटील आणि मिलिंद नार्वेकर यांच्या वाट्याला जाणारी मतं गेली अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला. तब्बल 7 मतं महाविकास आघाडीकडून महायुतीकडे फिरली होती. ती कशी फिरली ते पहा. जयंत पाटील ज्या अजित पवारांच्या मतांच्या भरोशावर बसले होते ती मतं त्यांना मिळालीच नाहीत. किंबहुना शरद पवार यांच्या पक्षाचं जयंत पाटील यांना मिळणारे एक मतही फुटलं. म्हणजेच जयंत पाटलांना पहिल्या पसंतीची फक्त 12 मतं मिळाली. याचा अर्थ शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचंही एक मत फुटलं होतं. सोबतच जयंत पाटलांना जी काँग्रेसची पहिल्या पसंतीची 5 मतं मिळणार होती त्यातलं एकही मत पाटलांना मिळालंच नाही. आता मिलिंद नार्वेकरांच्या काँग्रेसच्या आमदारांनी कसा घात केला त्यावर नजर टाकू. उद्धव ठाकरेंकडे स्वतःचे असलेले 15 आमदार, क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे शंकरराव गडाख आणि माकपचे डहाणूचे आमदार विनोद निकोले यांनी नार्वेकरांना पाठिंबा दिला. एकूण संख्या झाली 17. नार्वेकरांना विजयासाठी अजून 6 मतांची गरज होती. ठरल्याप्रमाणे काँग्रेसची 7 मतं मिळाली असती तर आकडा झाला असता 24, म्हणजेच नार्वेकरांचा पहिल्या पसंतीच्या मतांमध्येच विजय झाला असता. पण नार्वेकरांना काँग्रेसची मतं मिळाली 5, एकूण मतसंख्या झाली 22. एका मताने नार्वेकरांचा विजय दूर होता.
नार्वेकरांच्या वाटणीचं कोणतंही एकमत बाद झालं नाही, हाही त्यांना मिळालेला दिलासाच म्हणावा लागेल. जयंत पाटलांना मिळालेली 12 मतं आणि नार्वेकरांना मिळालेली 22 मतं यामुळे दोघांना मिळालेल्या दुसऱ्या पसंतीच्या मतांची मोजणी सुरू झाली. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी आपल्या मतांची दुसरी पसंती नार्वेकरांना दिली होती, तोच फायदा इथं झाला. नार्वेकरांना दुसऱ्या पसंतीची मिळून 24 मतं मिळाली आणि त्यांचा विजय झाला. या सगळ्या निवडणूक प्रक्रियेत नार्वेकरांचा पहिला घात केला तो काँग्रेसच्या आमदारांनीच. काँग्रेसची मतं फुटली हे नाना पटोलेंनीही मान्य केलं आणि काँग्रेसच्या ज्या आमदारांनी विरोधी उमेदवाराला मदत केली आहे अशांचा अहवाल पक्ष हायकमांडला पाठवला असून त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं उत्तर माध्यमांना दिलं. या निवडणुकीत काय ठरलं होतं की काँग्रेसने विधान परिषदेत ठाकरेंना मदत करायची आणि काँग्रेसच्या नाना पटोलेंना मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत ठाकरेंनी मदत करायची, पण काँग्रेसने इथं शब्द पाळला नाही. आता व्हिडिओचा पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे शिंदेंनी नार्वेकरांना दिलेला शब्द. निवडणूक होईपर्यंत मिलिंद नार्वेकरांनी शिंदेच्या शिवसेनेच्या असो की भाजपच्या अनेक आमदारांच्या आणि बड्या नेत्यांच्या भेटी घेतल्या होत्या. मतांचं नियोजन कसं असलं पाहिजे, काँग्रेसची किती आणि कोणती मतं नार्वेकरांना मिळणार आहेत, जयंत पाटलांच्या वाट्याला जाणारी काँग्रेसची मतं कोणती आहेत, अशी सगळी माहिती महायुतीला होती असं बोललं जातंय. काँग्रेसची जी 7 मतं फुटली त्यातली 2 नार्वेकरांच्या वाटणीची आणि 5 जयंत पाटलांच्या वाटणीची आहेत. आता हीच 7 मतं महायुतीकडे कशी ट्रान्सफर झाली आहेत ते पहा. एकनाथ शिंदेकडे 45 आमदार होते. दोन्ही उमेदवारांच्या विजयासाठी अजून एक मत हवं होतं, पण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 4 मतं जादाची मिळाली आहेत. या 4 मतांपैकी एक मत इतर पक्षाचं आणि 3 मतं काँग्रेसची असल्याचं बोललं जात आहे. या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या 2 उमेदवारांना मिळून 47 मतं मिळाली आहेत. त्यांच्याकडे होती फक्त 42 मतं, म्हणजेच वरील 5 मतं ही बाहेरची आहेत. त्या 5 पैकी 4 मतं काँग्रेसची आणि 1 मत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं असल्याचं आता बोललं जाते. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळालेल्या काँग्रेसच्या 3 मतांपैकी 2 मतं ही मिलिंद नार्वेकरांच्या वाट्याची होती, हे इथं सिद्ध होत आहे. पण नार्वेकर हे तर सर्वसमावेशक व्यक्तिमत्व आहेत. ते जेवढे उद्धव ठाकरेंचे विश्वासू आहेत तेवढेच ते एकनाथ शिंदेचे मित्र देखील आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांची जितकी सलगी आहे तेवढंच अजित पवारांसोबतही त्यांचं सख्य आहे. पण निवडणुकीत कोण कोणाचा मित्र नसतो हे मात्र इथं सिद्ध होताना दिसतंय. या सगळ्या संदर्भासहित स्पष्ट करण्यानंतर मिलिंद नार्वेकरांना खरा धोका कोणी दिला, काँग्रेस की एकनाथ शिंदेंनी, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.